नमस्कार, मी Shweta Joshi. S M B T health टॉकमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये अतिशय माफक दरात मात्र अत्याधुनिक उपचार पद्धती सर्व रुग्णांपर्यंत पोहोचवण्यासाठी S M B T hospital हे सर्वदूर परिचित आहेच आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विविध विषयांवर जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण किडनी या महत्त्वाच्या अवयवाविषयी जाणून घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत असणार आहेत डॉक्टर नयनेश चव्हाण, नॅफ्रोलॉजिस्ट आणि किडनी ट्रान्सप्लांट फिजिशियन आहेत आणि अगदी नुकतेच त्यांनी तीन यशस्वीरित्या किडनी ट्रान्सप्लांट सुद्धा केलेलं आहे. चला सगळ्यात आधी आपण त्यांचं कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
चला तर मग अजून वेळ न घालवता थेट चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, किडनी हा अतिशय महत्त्वाचा अवयव आपल्या शरीरामधला असतो, तर मुळात किडनीचं काम काय असतं हे तुम्ही सांगू शकाल?
किडनी हे शरीरामध्ये जे टॉक्सिन्स तयार होतात त्यांना लघवी वाटे बाहेर काढते. त्यानंतर रक्तचे लेवल, हिमोग्लोबिनची लेवल नॉर्मल ठेवायला मदत करते. त्याचबरोबर व्हिटॅमिन डीची लेवल नॉर्मल ठेवते आणि आपलं ब्लड प्रेशरही किडनीकडनंच नियंत्रित होतं. ही किडनीची मूळ कामं आहेत. यांच्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला तर आपल्याला किडनीची लक्षणं दिसायला लागतात.
आता जसं तुम्ही म्हणालात की किडनीच्या या फंक्शनमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतात, तर हे किडनीचे आजार नेमके मग कोणाला होतात?
किडनीचे आजार हे एकतर अनुवांशिकमुळे होऊ शकतात, त्यानंतर लठ्ठपणा, अतिधूम्रपान, त्यानंतर ब्लड प्रेशर कंट्रोल नसणे, डायबिटीज, ब्लड शुगर कंट्रोल नसणे हे मेन कारण आहेत किडनीचे आजार होण्याचे. त्याबरोबरच बऱ्याच पेशंट्सला वेदनाशामक गोळ्या घ्यायची सवय असते. या गोळ्यांमुळे सुद्धा किडनीज खराब होऊ शकतात. बाकी की लघवीचे इन्फेक्शन, किडनी स्टोन हे काही कारणं आहेत की ज्याला आपण ट्रीटमेंट करून किडनीचा आजार कमी करू शकतो. परंतु यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर मात्र किडनीचा आजार हा वाढत जातो.
पण म्हणजे रिस्कवर नेमकी कोण आहेत असं म्हणायला हवं?
लठ्ठपणा, लठ्ठ असलेले लोक, त्याच्यानंतर डायबिटीस असलेले लोक, ब्लड प्रेशर असलेले लोक, हार्ट प्रॉब्लेम्स आणि युरिनचे वारंवार इन्फेक्शन्स होणे आणि ज्यांना फॅमिली हिस्ट्री असते, ज्यांच्या फॅमिलीमध्ये किडनीचे आजार आधी झालेले आहेत त्यांनाही किडनीचा आजार व्हायची शक्यता जास्त असते.
पण आपल्याला किडनीचा आजार झालाय हे साधारण ओळखावं कसं एखाद्या पेशंटनी? त्याची काही लक्षणं आहेत का?
दुर्दैवाने पुष्कळशा लोकांमध्ये अगदी नव्वद टक्के किडनी डॅमेज होईपर्यंत किडनीची कुठलीही आजाराची कुठलीही लक्षणं येत नाहीत. त्यामुळे आपल्याला रेग्युलरली वयाच्या तिशीनंतर वर्षातून एकदा काही टेस्ट करून घेणं गरजेचं असतं. त्याला आम्ही सीरम क्रिएटिनिन ही टेस्ट म्हणतो आणि युरिनची तपासणी म्हणतो. मात्र काही लोकांमध्ये काही लक्षणं येऊ शकतात. उदाहरणार्थ पायांना सूज येणे, भूक न लागणे, उलट्या होणे, दम लागणे. परंतु ही लक् लक्षणं सर्वसाधारण आजाराची सुद्धा असल्यामुळे पुष्कळदा या लक्षणांकडे दुर्लक्ष केलं जातं आणि तोपर्यंत किडनीचा आजार खूप वाढतो.
त्यामुळे आपण रेग्युलर किडनीच्या टेस्ट करून घेणं गरजेचं आहे.
आता या किडनीच्या टेस्ट नेमक्या कशा असतात, कशा स्वरूपाच्या?
या रक्ताच्या आणि लघवीच्या टेस्ट असतात. रक्ताची तपासणी म्हणजे सीरम क्रिएटिनिन ही, लघवीची तपासणी म्हणजे युरिन रुटीन मायक्रोस्कोपी आणि जमलं तर पोटाची सोनोग्राफी, ज्याच्यामध्ये आपल्याला किडनीला आलेली सूज, किडनीचा आकार या गोष्टी कळतात. जर किडनीचा आजार आहे असं कळलं तर यदा कदाचित आपल्याला किडनीची बायोप्सी म्हणजे किडनीचा तुकडा काढून पण चेक करावा लागू शकतो.
पण मग हे किडनीचे आजार टाळता येऊ शकतील का?
हो, बिलकुल टाळता येतात. एकतर रेग्युलर तपासणी करणे स्वतःची, शारीरिक फिटनेस एकदम तंदुरुस्त ठेवणे, त्यानंतर लठ्ठपणा असेल तर लठ्ठपणा कमी करणे, वजन कमी करणे, पेन किलर गोळ्या, वेदनाशामक गोळ्या न खाणे, त्यांचे अतिसेवन हे किडनीच्या आजाराचं मेन कारण आहे. त्यानंतर ज्या लोकांना डायबिटीस आहे त्यांनी शुगर आपली कंट्रोल ठेवणं आणि त्या लोकांनी स्वतःहून किडनीच्या तपासण्या करत राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ब्लड प्रेशरचा आजार असलेले लोक त्यांनी पण किडनीची तपासणी रेग्युलर करणं गरजेचं आहे. ज्या लोकांना किडनी स्टोन्स आहेत त्यांनी रेग्युलर किडनीचा सोनोग्राफी करून बघितलं पाहिजे की आपल्या स्टोन्समुळे किडनीला सूज तर आलेली नाही. अशा लोकांमध्ये ही काळजी घेतली तर किडनीचे आजार बऱ्यापैकी आपल्याला कमी प्रमाणात दिसतील.
आता थोडंसं क्रॉनिक किडनी डिसीज याकडे मला वळायचं आहे. मुळात त्याचा शॉर्ट फॉर्म आपण सी के डी असं सुद्धा म्हणतो, तर ही सी के डी म्हणजे नेमकं काय?
सी के डी म्हणजे क्रोनिक किडनी डिसीज. हा किडनीचा जुनाट आजार असून ज्या लोकांमध्ये किडनीची कामं ही जवळपास तीन महिन्यांपेक्षा जास्त प्रमाणात, तीन महिन्यांपेक्षा जास्त वेळ कमी झालेली असतात त्यांना हा आजार आहे असं म्हटलं जातं. दुर्दैवाने हा आजार इरिव्हर्सिबल म्हणजे परमनंट असतो, परंतु आपण रेग्युलर तपासण्या करून योग्य वेळेस योग्य उपचार करून ट्रीटमेंट करून त्याची तीव्रता आपल्याला कमी करता येते आणि त्याची किडनी खराब व्हायची गती पण आपल्याला कमी करता येते.
आता ही सी के डीची ट्रीटमेंट कशी केली जाते?
सी के डीच्या ट्रीटमेंटमध्ये आपण योग्य वेळी तपासणी करून त्याचे जे टेस्ट रिझल्ट्स येतात त्यानुसार ट्रीटमेंट देतो गोळ्यांनी आणि काही इंजेक्शन्सनी. इंजेक्शन्स मेनली असतात रक्तवाढीचे, उदाहरणार्थ आयर्न आणि इरिथ्रोपोएटिन. त्यानंतर त्यांना आपण ब्लड शुगर असेल तर त्यांना शुगर कंट्रोल ठेवायला लावतो, त्यांच्या डोळ्यांचा पडदा चेक करून घेतो, त्यांच्या किडनीची सोनोग्राफी करून घेतो आणि त्यांच्यामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची जर कमतरता असेल तर ते आपण पूर्ण करतो. त्याचबरोबर त्यांचं ब्लड प्रेशर कंट्रोल करणं गरजेचं असतं. त्यानंतर त्यांचं पाण्याचं प्रमाण आणि मिठाचं प्रमाण हे आपल्याला योग्य प्रमाणात ठेवावं लागतं, नाहीतर हा आजार वाढत जातो.
नाही, पण मग आता सी के डी सारख्या केसमध्ये डायलिसिसची पण गरज असते का आणि मग केव्हा भासते?
डायलिसिसची गरज सी के डी पेशंटमध्ये तेव्हा भासते ज्यावेळेस दोन्ही किडनी जवळपास पंच्याण्णव ते शंभर टक्के कायमच्या खराब होऊन जातात. सी के डी आजारामध्ये मी सांगितल्याप्रमाणे किडनीचा हा वाढता आजार असल्यामुळे दोन्ही किडनीज या हळूहळू खराब होत राहतात.
परंतु ज्यावेळेस त्या पंच्याण्णव ते शंभर टक्के खराब होतात तेव्हा आपल्यासमोर डायलिसिस केल्याशिवाय दुसरा मार्ग उरत नाही. सो अशा पेशंटमध्ये डायलिसिसची गरज पडते. कधी कधी सी के डीच्या पेशंटमध्ये दुसऱ्या एखाद्या आजारामुळे, उदाहरणार्थ निमोनिया झाला, लघवीचं इन्फेक्शन झालं, त्यावेळेस किडनी वाढलेली डिमांड कामाची पूर्ण करू शकत नाही. अशा वेळेस त्यांना डायलिसिस लागू शकतं, पण सहसा ते टेम्पररी असतं. मात्र ज्यावेळेस किडनी पूर्ण खराब होतात त्यावेळेस मात्र डायलिसिस हे करावंच लागतं आणि ते आयुष्यभर करावं लागतं.
आता डायलिसिस विषयीच थोडंसं जाणून घ्यायचं. अनेक समज गैरसमज आहेत की डायलिसिस सुरू झाले की आयुष्यभर करावं लागतं, म्हणजे याचा अर्थ हे खरं आहे असं म्हणायचं का?
नाही, मला तरी वाटतं हे पूर्णतः खरं नाही. कारण की काही लोकांमध्ये किडनीज या दोन्ही किडनीज या कधी कधी टेम्पररी आपलं काम बंद प-, पडतं त्यांचं काम. याचं कारण असं असतं की समजा किडनी स्टोन किंवा रक्तामध्ये सेप्सिस झालं, त्यामुळे किडनीचा आजार वाढतो. अशा वेळेस दोन्ही किडनी कायमच्या आपल्या कायमच्या बंद न पडतात फक्त टेम्पररी त्यांचं काम बंद होतं. अशा वेळेस आपल्याला डायलिसिसची गरज लागू शकते, मे बी एकदा, दोनदा, तीनदा. पण असे पेशंट त्यांचा आजार बरा झाला की त्यांचं डायलिसिस थांबतं, किडनीचं काम पूर्ण बरं होतं आणि ते घरी जाऊ शकतात. दुसरे जे पेशंट असतात ज्यांच्यामध्ये किडनीचं काम परमनंटली बंद पडलेलं आहे सी के डीच्या आजारामुळे, त्या पेशंटमध्ये मात्र आपल्याला कायम डायलिसिस करावं लागतं.
आता काही जणांना परमनंट डायलिसिस करावं लागतं असं तुम्ही म्हणालात, पण मग साधारण ते किती वेळा असतं?
नॉर्मली अशा पेशंटमध्ये एका हप्त्यामध्ये दोनदा ते तीनदा त्यांना डायलिसिस लागू शकतं.
पण आता डायलिसिसच्या वेळी अनेक पेशंटची तक्रार असते की आम्हाला त्रास होतो, तर त्यावर तुम्ही काय सांगणार?
डायलिसिसमध्ये त्रास व्हायचं मेन कारण आहे की पेशंटचं वाढलेलं पाणी. बरेच पेशंट्स आपल्या दोन डायलिसिसच्या सेशन्समध्ये खूप जास्त पाणी आणि मिठाचं सेवन करतात, त्याच्यामुळे त्याचं वजन वाढतं. मग हेच पाणी काढताना डायलिसिसच्या वेळेस त्यांना खूप त्रास होतो. ब्लड प्रेशर कमी जास्त होणं, शुगर कमी होणं, उलट्या होणं, डायलिसिसच्या वेळेस मेंदू झटके होणं येणं या गोष्टी होऊ शकतात. त्याचप्रमाणे एखाद्या पेशंटला किडनीच्या आजाराबरोबरच समजा हृदयाचा पण आजार असेल आणि त्यांचं हृदय वीक झालं असेल तर अशा पेशंट्सला डायलिसिसला खूप त्रास होऊ शकतो. मला असं वाटतं की जर पेशंटने आपलं ब्लड प्रेशर रेग्युलर कंट्रोल ठेवलं, रेग्युलर गोळ्या घेतल्या, त्याचप्रमाणे आपल्या रक्तामधले हिमोग्लोबिनचं प्रमाण नॉर्मल ठेवलं तर डायलिसिसला होणारा त्रास कमी होईल. पण त्याबरोबर बाकीच्याही गोष्टी आहेत, उदाहरणार्थ आपल्या डायलिसिसची क्वालिटी, ते आपल्या डायलिसिसच्या टेक्निशियनवरती ठरतं आणि जिथे पेशंट डायलिसिस करत आहे तिथल्या स्वच्छतेवरती आणि आर ओच्या पाण्याच्या क्वालिटीवरती ठरतं. जर आर ओच्या प्लॅन्टमधलं पाणी जर हे अशुद्ध असेल किंवा खराब असेल, त्याची नीट मेंटेनन्स केला नसेल तर पेशंटला त्रास होणारच. त्याचबरोबर पेशंटचं जे डायलिसिसच्या वेळेस डायलायझर वापरलं जातं ते टेक्निशियनकडून नीट क्लीन होणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये अशुद्ध घटक राहिले तर मात्र पेशंटला त्रास होणार.
तसेच काही पेशंटला ही डायलिसिसची नळी असते, ज्याला आम्ही डायलिसिस कॅथेटर म्हणतो, ते झालं इन्फेक्शन तर पेशंटला डायलिसिसच्या वेळेस खूप थंडी ताप येणं, बी पी वाढणं हे होऊ शकतं.
तर डायलिसिस कॅथेटर विषयी तुम्ही बोललात, त्याचं मग नुकसान आणि फायदे काही आहेत का?
डायलिसिस कॅथेटर म्हणजे आपण डायलिसिसची जी नळी टाकतो तिचा मेन जो फायदा आहे तो म्हणजे ती टाकल्यानंतर ताबडतोब डायलिसिस सुरू करता येतो. त्यामुळे पुष्कळशा इमर्जन्सी पेशंटमध्ये याच्याशिवाय दुसरा मार्ग नसतो, तेव्हा हाच चांगला मार्ग असतो. अशा वेळेस आपण नळी टाकतो आणि लगेच डायलिसिस सुरू करतो. ही जरी आपली सोय असेल तरीसुद्धा त्याचे मात्र प्रॉब्लेमसुद्धा आहेत. या कॅथेटरमुळे पेशंटच्या अंगामध्ये काही दिवसांनी इन्फेक्शन होऊ शकतं, नळी बंद पडू शकते डायलिसिसची. त्याचप्रमाणे ज्या व्हेसलमध्ये म्हणजे ज्या नसेमध्ये ही डायलिसिसचं कॅथेटर टाकलेलं असतं ती नस कायमची बंद पडू शकते, तिथे ब्लॉकेज होऊ शकतात. हे त्याचे दूरगामी मात्र अतिशय भयानक असे दुष्परिणाम आहेत.
मग त्यावर काही पर्याय पण आहे का?
अशा पेशंटमध्ये आपण डायलिसिस कॅथेटर जरी काही काळापुरतं टाकलं असेल तरी लगेच दोन ते तीन आठवड्यात ते काढून घेऊन त्याच्या जागी फिस्चुला हा चांगला केला पाहिजे. ज्यांच्यामध्ये फिस्चुला, आर्टेरिओव्हेनस एव्ही फिस्चुला हे शक्य नसतं त्यांच्यामध्ये आपण दुसरं कॅथेटर असतं, त्याला आम्ही टनेल्ड परमनंट डायलिसिस कॅथेटर असे म्हणतो, म्हणजे परमाकॅथ, ते टाकतो. ते टाकून आपण डायलिसिस सुरू केलं पाहिजे. परमाकॅथ जे आहे ते पण काही खूप चांगलं नाही आहे, परंतु ते नॉर्मल डायलिसिसच्या कॅथेटरपेक्षा चांगलं आहे. कसं तर त्याच्यामध्ये इन्फेक्शनचा रेट कमी असतो, ब्लॉकेजचा चान्स कमी असतो आणि ते आपण सहा ते नऊ महिने ते एक वर्ष वापरू शकतो.
आता S M B T हॉस्पिटलमध्ये डायलिसिस पेशंटनी का करावं, काय वैशिष्ट्य आहे?
आमच्याकडे डायलिसिसची क्वालिटी आम्ही खूप चांगली मेंटेन ठेवतो. आमच्या आर ओचा मेंटेनन्स हा वीकली होतो. सर्व ज्या तपासण्या आहेत आर ओच्या त्या आम्ही रेग्युलरली चेक करून सांग पेशंटकडे रिपोर्ट्स अवेलेबल असतात. त्याचप्रमाणे आमच्याकडे पूर्ण वेळ चार घंटे डायलिसिस केलं जातं. जर पेशंट्सने बाहेरच्या डायलिसिस सेंटरबरोबर तुलना केली तर बऱ्याच ठिकाणी अडीच तीन साडेतीन तास करून डायलिसिस बंद केलं जातं किंवा पेशंटला काही त्रास झाला तर ते डायलिसिस ताबडतोब बंद केलं जातं. परंतु आमच्याकडे असं कधी होत नाही. आम्ही पूर्ण चार घंटे व्यवस्थित डॉक्टरांच्या उपस्थितीत डायलिसिस करतो आणि आमच्याकडे नेफ्रोलॉजिस्ट म्हणजे मी अगदी प्रत्येक वेळेस तिथे उपस्थित असतो, जे बाहेर होत नाही. तर अशा पेशंटमध्ये होणारा त्रास आम्ही शक्यतो फारच कमी प्रमाणात आमच्या पेशंट त्रास होतो.
पण मग किडनी खराब झाली तर डायलिसिस हाच एकमेव पर्याय आहे असं म्हणायचंय का?
डायलिसिस हा पर्याय आहे, परंतु त्यापेक्षा चांगला मार्ग हा किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे किडनी बदल करणे हा आहे.
हा सर्वात चांगला मार्ग जगभरात आहे याच्यासाठी.
आता किडनी ट्रान्सप्लांट तुम्ही अगदी जवळच्याच काही काळामध्ये तीन किडनी ट्रान्सप्लांटचे केसेस हँडल केले आहेत आणि यशस्वीरित्या किडनी ट्रान्सप्लांट सुद्धा केलेले आहे. थोडंसं या तिन्ही केसविषयी एक जरा सांगू शकाल का?
हो हो. आमच्याकडे आम्ही नुकतेच मागच्या महिन्यात तीन किडनी ट्रान्सप्लांट यशस्वीरित्या केले आहेत आणि आज तीनही पेशंटचं डायलिसिस बंद होऊन ते घरी आपल्या सगळ्या काळजी घेऊन राहत आहेत.
हम्म.
पहिल्या पेशंटमध्ये त्याच्या वडिलांनी किडनी डोनेट केली आणि हा पेशंट अगदी तरुण, म्हणजे याचं वय फक्त तेवीस वर्ष आहे ज्यावेळेस त्याला किडनीचा आजार झाला आणि त्याला डायलिसिसची गरज पडत होती. मात्र आज त्याचं क्रिएटिनिन एक पॉईंट एक वरती स्टेबल आहे, लघवी भरपूर प्रमाणात येत आहे, कुठलाही प्रॉब्लेम नाही. दुसरे पेशंट जे आहेत त्या पेशंटमध्ये त्यांच्या पतीने किडनी दिली, जे जरा कॉमन नाही.
हम्म.
नॉर्मली वाईफने किडनी देणं हे आपण खूप कॉमन बघतो पतीला, परंतु यांच्यामध्ये त्यांच्या पतीने किडनी दिली. त्यांचं मागचं एक वर्ष डायलिसिस चालू होतं, ते आता पूर्ण बंद होऊन त्यांचं क्रिएटिनिन शून्य पॉईंट नऊ वरती स्टेबल आहे, ते पण घरी आपल्या सुखाने राहत आहेत. तिसरी पेशंट तर अतिशय यंग होती, अठरा वर्षाची मुलगी फक्त, आणि मुख्य म्हणजे हिच्यामध्ये तिच्या आजीने किडनी दिली, जिचं वय पासष्ट वर्ष आहे.
हम्म.
म्हणजे हे अतिशय चांगली गोष्ट की आजीने तिच्या नातीला जीवनदान दिलं आणि आता ती पण तिचं डायलिसिस बंद होऊन तिचं क्रिएटिनिन एक पॉईंट शून्य आहे, ती पण एकदम घरी व्यवस्थित राहत आहे. म्हणजे ह्या तिन्ही गोष्टींमध्ये, तिन्ही ट्रान्सप्लांटमध्ये आम्हाला ट्रान्सप्लांट केलं, नवव्या दिवशी तीनही पेशंट डिस्चार्ज झाले. आम्हाला त्या पेशंटमध्ये काही कुठलाही एक्स्ट्रा तपासणी किंवा किडनी बायोप्सी करायची गरज पडली नाही.
अगदी या तिसऱ्या केसबद्दल थोडंसं विचारायचं की वय कमी होतं पेशंटचं, तर मग अशा वेळी थोडे रिस्क वाढते, घरच्यांचंही टेन्शन वाढतं, तर मग तुम्ही कसे पेशंटना हँडल करता, त्यांना काय नेमकं सांगता?
हो हो बिलकुल. विशेषतः किडनीचा आजार आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आणि आता आयुष्यभर डायलिसिस करावं लागेल, हे जेव्हा पेशंटला नातेवाईकांना कळतं तेव्हा त्या बिच ते बिचारे एकदम घाबरून जातात.
हम्म.
म्हणजे आता जगात काही मार्गच उरला नाही असं त्यांना वाटायला लागतं. परंतु असं नाही आहे. किडनी ट्रान्सप्लांट हा अतिशय चांगला मार्ग आहे. ह्या तिसऱ्या केसमध्ये ज्या आजीने सिक्स्टी फाईव्ह इयर्स एज असताना तिला किडनी दिली ना, आजी पण एकदम स्टेबल आहेत, म्हणजे घाबरण्याचं काहीच कारण नाही.
हम्म.
ते आज त्या पेशंट्सला जीवनदान मिळालेलं आहे. आज ती अठरा वर्षाची मुलगी आहे, उद्या आमची अपेक्षाचं लग्न वगैरे होईल, फॅमिली होईल, किती छान झालं.
हम्म.
अदरवाईज तिचं अवघड होतं डायलिसिस कायम करणं.
बरोबर.
आजीचं पण सिक्स्टी फाय इयर्स असू सिक्स्टी फाय इयर्स एज असूनही तिची तब्येत एकदम छान आहे आणि धडधाकट आहे आजीसुद्धा.
आता पासष्टाव्या वर्षी त्यांनी आपली किडनी दान केली, तर या वयापर्यंत किडनी ही तंदुरुस्त राहावी यासाठी मग तुम्ही काय सुचवणार उपाय?
ब्लड प्रेशर रेग्युलर चेक करणं, शुगर कंट्रोल करणं, पाण्याचं पाणी भरपूर प्रमाणात पिणं, मिठाचं सेवन कमी करणं, वेदनाशामक गोळ्या कमी खाणं, हे जर आपण साधारणपणे जर पथ्य पाळल्या तर मात्र आपल्या किडनी शेवटपर्यंत चांगल्या राहतील असं आहे.
हम्म. बरं, पण मग किडनी ट्रान्सप्लांट नंतर डायलिसिस पूर्णतः तुम्ही बंद करता का?
हो, डायलिसिस किडनी ट्रान्सप्लांट झाल्यानंतर डायलिसिस पेशंटचं पूर्णपणे बंद होतं आणि पेशंटला फक्त काही पथ्य पाळावं लागतात. उदाहरणार्थ वेदनाशामक गोळ्या न खाणं आणि मिठाचं प्रमाण कमी ठेवणं. बाकी तो एकदम नव्वद टक्के एखाद्या पेशंटसारखं नॉर्मल माणसासारखं आयुष्य जगू शकतो.
आता हे पेशंटबद्दल झालं, पण डोनरच्या आयुष्याबद्दल काय? डोनर किती हेल्दी आयुष्य पुढे जगू शकेल?
डोनरच्या आयुष्याच्या याच्यामध्ये लाईफ लेंथमध्ये काहीही फरक पडत नाही.
हं.
आपलं आयुष्य एका किडनीवरती नॉर्मल चालू शकतं. देवाने दोन किडनी दिल्या आहेत, परंतु एका किडनीवरती चालतं आयुष्य. बऱ्याच लोकांना जन्मजात एकच किडनी असते, त्यांना हे आयुष्यभर कळत नाही.
हं.
काहीतरी स्कॅन केला म्हणून कळतं की एकच किडनी आहे. मात्र अशा पेशंटमध्ये त्यांनी फक्त थोडी काळजी घेणं गरजेचं असतं, म्हणजे मिठाचं प्रमाण कमी आणि वेदनाशामक गोळ्या न खाणं आणि वर्षातून एकदा किडनीच्या तपासण्या करून घेणं. त्याच्या पलीकडे त्यांना काहीही करायची गरज पडत नाही.
आता S M B T हॉस्पिटलमध्ये किडनी ट्रान्सप्लांट का करावं याविषयी काय सांगाल?
S M B T hospital हे एक अद्ययावत हॉस्पिटल असून जवळपास आमच्याकडे हजार बेड्स हॉस्पिटल आहे. इथे सतरा मॉड्युलर ओ टी आहेत, पंचवीस सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स आहेत जे आपल्याला मोफत सेवा देतात. त्याचप्रमाणे आमच्याकडे पॅथॉलॉजी आणि बायोकेमिस्ट्री म्हणजे लॅबचा पूर्ण वेगळं डिपार्टमेंट आहे. तिथनं आमच्याकडे जवळपास सगळ्याच टेस्ट ताबडतोब चोवीस तास सातही दिवस आठवड्यातले चालू असतात. त्याचप्रमाणे आता एस एम बी टी जवळच समृद्धी महामार्गही उघडलेला आहे आणि S M B T hospital हे मुंबई आणि नागपूरला कनेक्ट होऊन गेलेलं आहे.
हं.
औरंगाबादसारखं शहर आमच्या इथून फक्त अडीच घंट्यावरती आलेलं आहे. आमच्या इथे जवळपास सर्वच ऑपरेशन, सर्वच ट्रीटमेंट आणि इवन किडनी ट्रान्सप्लांटसुद्धा हे शासकीय योजनांमध्ये मोफत केलं जातं. आमच्या तिन्ही पेशंटचं किडनी ट्रान्सप्लांट हे मोफत शासकीय योजनेत झालं. नॉर्मली किडनी ट्रान्सप्लांट करायचं ठरलं तर बाहेर पेशंटला कमीत कमी आठ ते बारा लाख रुपये खर्च येतो, ठीक आहे.
हं.
परंतु आमच्याकडे हे पूर्णपणे मोफत झाले यात मला आनंद आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एवढ्या अद्ययावत सुविधा असताना आणि सर्व सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर असताना, सगळ्या लॅब असताना एस एम बी टी हे अतिशय चांगलं डेस्टिनेशन आहे जिथे पेशंटचं माफक दरात उपचार होतात. आणि ज जरी रक्तगट जुळत नसेल किडनी ट्रान्सप्लांटच्या पेशंटमध्ये तरी आम्ही ते करू शकतो.
हं.
एक एक काळ असा होता की रक्तगट जुळला नाही म्हणजे पेशंट पुढे ट्रान्सप्लांट करायचा मार्ग बंद व्हायचा. आता असं राहिलेलं नाही. जरी रक्तगट जुळत नसेल तरी आम्ही ट्रान्सप्लांट करू शकतो किंवा आम्ही स्वॅप ट्रान्सप्लांटही करतो. म्हणजे एक पेशंट त्याची किडनी दुसऱ्या पेशंटची डोनर देते, असं करून त्याच्यामुळे अगदी रक्तगट जुळत नसेल तर आम्ही ते करू शकतो.
हं.
ते पण आता पेशंटसाठी एक वरदान ठरलेलं आहे.
अगदी खरंच खूप किडनी आणि त्याविषयीचे आजार, शिवाय किडनी ट्रान्सप्लांट याविषयी खूप छान तुम्ही मार्गदर्शन केलं. खरंच तुमचे मनापासून आभार.
आभारी.